अगो बाई, तिकडं मोठं आहे.
छे, not possible, no no. गाणं म्हणू असं वाटते मला. हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ही काय भाकर आहे वे? गोड.
तेव्हा टाकू टाकू टाकू.
ती पोळी मोडून.
हुश. अगं नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत पेढ्यांच्या पोळ्या, कारण बऱ्याच आपल्याला कॉमेंट्स आल्या जेव्हा आपण ह्याच्या पोळ्या केल्या होत्या खव्याच्या, तर तेव्हा सांगितलं होतं की पेढ्याच्या सुद्धा झटपट होणाऱ्या पोळ्या कशा करता येतात.
हो, खव्याची पोळी दाखवली तेव्हा.
तर खूप कॉमेंट्स आल्या होत्या की आम्हाला नक्की व्हिडिओ बघायला आवडेल, तर त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ करतोय. तर आपण त्याच्यासाठी जी काही कणिक लागते ती आधी भिजवून घेऊया.
तर त्याच्यासाठी आपण मैद्याच्या करतोय खरं, कारण खव्याची पोळी आपण मैद्याची करतो, किंवा तुम्ही म्हणालात अगदी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कणकेच्या गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता.
गव्हाचं पीठ,
तर आपण 1 कप मैदा घेतलाय आणि आपण बारीक रवा घेतलाय, 1 कप बारीक रवा घेतलाय.
मैदा, त्याच्यामध्ये अर्थातच पाव टीस्पून मीठ घालूया आपण आणि छान हे सगळं आधी मिक्स करून घेऊया. रवा, मैदा आणि मीठ घातलंय ते. आणि आता अर्थातच ह्याच्यात आपण रवा घातलाय तर त्यामुळे हे आपल्याला भिजवून ठेवावं लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालूया.
तर आपण 1 कप पाणी घेतले त्याच्यासाठी, म्हणजे 1 कप रवा 1 कप मैदा, तर आपण 1 कप पाणी घेतले आणि साधारण तेवढ्या पाण्यामध्ये ते अगदी छान भिजलं जातं.
एकजीव करून घेऊया पीठ. आपण 1 कप पाणी घेतलं होतं आणि त्याच्यामधलं 0.75 कपच पाणी लागलेलं आहे आपल्याला. 2 टेबलस्पून पाणी याच्यातलं उरलं आहे. आणि नंतर आपण परत बघू शकतो, कारण आपण ह्याच्यामध्ये रवा घातलाय तर तो रवा आपल्याला हे रेस्ट करायचं आहे 15 ते 20 मिनिट.
हो, रवा घातलाय. हां,
रेस्ट केल्यानंतर त्यातला रवा थोडासा फुगणार आहे आणि तेव्हा जर वाटलं पीठ आपल्याला खूप घट्ट आहे तर तेव्हा यातल्याच पाण्याचा हात लावून हे आपण छान मळून घेऊया.
आणि इथं आपण आता बारीक रवा घेतलाय. कधी कधी थोडा मोठा रवा असेल तर काय होतं की पाणी थोडंसं जास्त लागतं.
आणि आता याला आपण एक 15 ते 20 मिनिट मस्त रेस्ट करूया आणि तोपर्यंत ह्याचं सारण बघूया. आता मग सारण करून घेऊया आपण.
हो, आपण सारण करून घेऊया. त्याच्यासाठी आपण हे पेढे घेतलेत अगदी 25 पेढे आहेत हे.
मला ते 25 एक आहेत ना साधारण पेढे आपले.
तर आपण शिल्लक राहिलेल्या पेढ्यातून पोळ्या करायचं असं बोललेलं होतं, जेव्हा आपल्याकडे खूप पेढे येतात आणि त्याचं काय करायचं, शिळे झाले की आपण ते खात नाहीये, म्हणून त्याचं काय करायचं त्यासाठी आपण <laughs> पोळी करतोय.
आणि पेढे खाऊन खाऊन किती खाणार ना, 1-2 बरे वाटतात आणि मग नंतर बराच वेळेला असा प्रश्न पडतो की ह्या पेढ्यांचं करायचं काय.
किती खाणार, काय करायचं तर.
तर त्याला एक उत्तम पर्याय आहे की खव्याच्या पोळ्या झटपट होणाऱ्या, खवा न भाजता अगदी पेढ्याच्या आपण करतोय, झटपट अशा होणाऱ्या
हो, पण हे आपल्याकडे शिळे उरलेले नाहीयेत, हे आपण ह्याच्यासाठी ताजेच आणलेत आज.
नाहीये.
तर आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालूया.
आणि आपण फक्त थोडंसं विपिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी थोडंसं फिरवायचं आहे, खूप असं त्याची पेस्ट करायची नाही आहे, फक्त त्याच्या ज्या आहेत त्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या आहेत.
आणि थोडेसे विकतचे पेढे जे असतात ते थोडेसे अगोड असतात आणि आपण आज जे करणार आहे ते पोळ्या करणार आहे, तर त्यामुळे त्याच्यावरती कव्हर येणार आहे परत, तर त्यामुळे तो थोडासा गोडवा येण्यासाठी आपण विपिंग करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पिठी साखर घालू शकतो. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कमी गोड हवे असेल तर नाही घातली तरी चालेल, पेढ्यांचा गोडपणा असतोच, पण थोडेसे जर गोडसर हवे असतील तर पिठी साखर घालूया आपण.
आता आपण हे सगळं विपिंग करून घेऊया. तर आपण हे सगळे पेढे असे विपिंग करून घेतलेत आणि अगदी असे हे सॉफ्ट आहेत, कारण खूप असे शिळे नव्हते हे, त्यामुळं एकदम शिळे जर असतील तर काय मुटका होतोय अगदी व्यवस्थित.
आणि त्याचा मुटका पण होतोय व्यवस्थित,
आणि साखर घातल्यानंतर अजून होणार आहे. जर अगदी वाटलं की खूपच अगदी ड्राय आहे तर आपण तूप त्याच्यामध्ये एखादा चमचा घालू शकतो.
मोकळं होत आहे.
आता आपण बघूया आपल्याला लागतंय का.
आपल्याला इथे तुपाची बहुतेक काही गरज लागणार नाहीये, पिठी साखर मात्र घालूया आपण अर्धा कप.
हो, लागणार नाहीये. आता आपण इथे 25 पेढे आहेत तर आपण अर्धा कप घालतोय आणि पेढा हा खूप गोड नाहीये, त्यामुळं आपण अर्धा कप घालतोय.
25 पेढे म्हणजे साधारणतः अर्धा किलो पेढे झालेले, म्हणजे वजनी जर प्रमाणात घेतलं झालं तर अर्धा किलो पेढे घेतलेत आपण आणि त्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप पिठी साखर घातली आहे, पण ही ऑप्शनल आहे, परत सांगतो, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता.
अर्धा किलो आहे.
आणि पुन्हा एकदा आता आपण विपिंग करून घेऊ,
आपण हे विपिंग करून घेऊया. आता आपण साखर घालून विपिंग करून घेतलं तर अगदी अगदी छान आपण असं बघू शकतो, असा छान मुटका होतो याचा. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला तूप वगैरे घालायची आता काही गरज नाहीये.
गरज नाहीये,
आणि जेव्हा आपण साखर आणि हे घालून जरा खाली घेऊन आपण तो मळून घ्यायचा आहे तर आणि ते चांगलं होईल.
मळून घ्यायचं परत थोडंसं.
आता तसा छान अगदी खव्यासारखा ह्याचा मुटका झालेला आहे. तर आपण हे सगळं काढून घेऊया. आणि वेलदोडा पूड, जायफळ पूड सगळं ह्याच्यामध्ये आहे, सगळं आहे, त्यामुळं काही आपण एक्स्ट्रा हो
पेढ्यामध्ये घातलेलीच असते, त्यामुळे काही घालायची म्हणजे खरं तर खरोखरच झटपट होणारी अशी पोळी आहे ही, कारण आपण त्या खव्याच्या पोळीमध्ये खवा भाजतो, मग पुन्हा तो थंड व्हायची वाट बघायला लागते. आणि हा आपण असं आहे की अगदी आपल्याकडे 11th आवरला आपल्याला काहीच पर्याय नाही, आपल्याकडे आता काय पटकन करावं असं जेव्हा वेळ येते तर तेव्हा स्वीट डिश, तर तेव्हा पेढे कुठेही अवेलेबल होतात, अगदी आपल्या शेजारीसुद्धा घराच्या शेजारीसुद्धा पेढे मिळतात, तर तिथूनही आपण पेढे पटकन आणून या पोळ्या करू शकतो.
स्वीट डिश आपण हो सगळं मिक्सरमधून विपिंग करून घेऊन काढून घेतले बाउलमध्ये. आणि ह्याचा असा छान अगदी असं मळून घ्यायचं हे सगळं, म्हणजे एकसारखं होईल. त्यामुळे टिकायला पण खूप छान होतं हे, कारण ह्याच्यामध्ये आपण हा प्रवासाला वगैरे,
प्रवासाला न्यायला छान आहेत, म्हणजे प्रवासाला अगदी छान 8-8 दिवस या पोळ्या राहतात.
कारण ह्याच्यामध्ये आपण दुधाचा वापर नाही, तुपाचा नाही आहे, काहीच नाही आहे केलेला.
काहीच केलेलं नाही,
त्याचा मी सगळं आता छान मळून गोळा तयार करून घेते.
आणि मग हे जर झालं असेल तर आपण आता पोळ्या पण करून घेऊया, कारण आपल्याला 15 मिनटं झाली आहेत, आपण कणिक भिजवून ठेवली, ती रेस्ट झाली आहे आणि आता आपण पोळ्याच करायला घेऊया. एक 20-25 मिनटं झालीत आपल्याला हे सारण होस्तोपर्यंत आपण हे पीठ छान भिजलंय. थोडंसं तेलाचा हात लावून पुन्हा एकदा त्याला एकसारखं करून घेऊया.
म्हणजे अगदी खूप घट्ट असेल तर थोडंसं मग पाणी लावावं लागेल.
हां, पण गरज वाटत नाही आहे, जेवढा आपल्याला अगदी आवश्यक आहे तेवढा छान झालेला आहे.
नाहीये.
थोडंसं हाताने सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया की खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप मऊ पण नाही आहे, अगदी व्यवस्थित. आणि छोटे छोटे हे तुम्हाला किती आकाराच्या गोळ्या किती आकाराच्या पोळ्या करायच्या आहेत त्याप्रमाणे घेऊ शकता.
हो, पोळ्या करायच्या आहेत. हो हो.
काही वेळेला प्रवासाला जर न्यायच्या असतील तर छोट्या छोट्यासुद्धा छान दिसतात आणि आपल्याला घरी हां खायलाही छान वाटतात, त्याच्या छान वाटतात.
आणि ते खायलाही किंवा आपल्याला ते कॅरी करायला खूप छान पडतात छोट्या छोट्या आपण करतो तेव्हा.
तर आता आपण जसा पुरणाचा उंडा करतो तर त्या पद्धतीनं असा हा. आणि त्याच्यामध्ये हे सारण जे आहे ते पुन्हा एकदा सगळं हाताने व्यवस्थित पेढ्याचं असं एकजीव करून घ्यायचं. आणि साधारणतः 1.5 टेबलस्पून एवढा आपण हा गोळा करून घेतोय पेढ्याचा.
हां, घेतलेला आहे.
तो हाताने व्यवस्थित असा छान प्रेस करून घ्यायचा,
कारण तो खूप ओला झाला तर काय होतं मग सगळे कडेपर्यंत जात नाहीये ते, त्यामुळे थोडासा तो अगदी खूप ओलसर पण नको पाहिजे आपल्याला ते.
जात नाही. आणि व्यवस्थित असा सगळा ह्या ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा. थोडासा असा प्रेस करायचा, म्हणजे काय होतं की ते पेढ्याचं जे काही आपण सारण भरलेलं आहे ते सगळं शेवटपर्यंत जातं आणि मग त्याच्यावरती लाटणं फिरवायचं.
आणि आपण जे गोळा केलेली चिटकवलेली बाजू आहे ते आपण नेहमी खाली करतो.
हो,
आणि आपण हे जे पीठ लावलंय वरती थोडंसं ते आपण तांदळाचं घेतो, कारण काय होतं की तांदळाच्या पिठावर पोळी छान अशी लाटली जाते, पटपट सरकली जाते म्हणजे ती सगळ्या बाजूने
आणि आता छान लाटून घेऊया. हे फक्त लाटणं काय करायचं, मध्ये थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे जे काही आपण सारण भरलेलं आहे ते शेवटपर्यंत जातं. आणि पोळी जी आहे ती पातळसर लाटायची, कारण आपल्याला ह्या थोड्याशा अशा नंतर जेव्हा त्या गार होतात भाजून झाल्यानंतर तेव्हा थोड्या कडक होतात. तर आता या अशा जाडीची ही आपण पोळी लाटली आहे. छान सगळं जे काही सारण आहे ते व्यवस्थित सगळीकडेपर्यंत गेलेलं आहे, कडेपर्यंत.
अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे.
आणि आता आपला तवा पण छान तापलाय, तर आता आपण
थोडंसं मी त्याला तेल लावून घेते.
मस्त भाजून घेऊया.
निर्लेपच्या तव्यापेक्षा थोडंसं असं लोखंडी किंवा जाड जर तवा असेल ना तर या ज्या काही पोळ्या आहेत त्या मस्त खरपूस भाजून निघतात.
हां.
इस्पेशली गुळाची पोळी म्हणा किंवा सांज्याची पोळी म्हणा, तर ह्या अशा तव्यांवर फार छान भाजल्या जातात.
हो, गुळाची पोळी. हो.
आता या पद्धतीनेच आपण सगळ्या पोळ्या लाटून घेऊया,
आपण टाकल्यानंतर लगेच तिला फोल्ड करत नाहीये, थोडंसं कडक होऊन द्यायची एका बाजूनी आणि नंतर आपण ते उलटणार आहोत. छान फुगली एका बाजूनी, तिला आता आपण उलटून घेतोय आणि इकडून पण तेल लावून घेऊया. पण तेल लावलं ना की खूप अशा खरपूस छान होतात पोळ्या. नको असेल नाही लावलं तरीही चालेल. आणि
कारण नंतर ते तुपाबरोबर खायचं,
हां, खातात. हो हो
कुठून बाहेर नाही आलेली, छान.
हो, सांगते सांगते सांगते. हो, तर आपण कुठून हो, झटपट होतात अगदी.
म्हणजे फारच झटपट होतात अगदी. म्हणजे पेढे आणून फक्त मिक्सरला फिरवायचे, साखर पाहिजे असेल तर घालायची, नाही घालायची तर तसंही तुम्ही केलं.
हो
आणि कणिक इवन आता आपण मैदा आणि रवा भिजवला, पण आपल्याकडे नेहमी कणिक पण भिजवलेली असते, तर त्याही कणकेमध्ये जर तुम्ही केल्यात तरीसुद्धा छान होतात.
हो,
फक्त ह्या जर आपल्या थोड्याशा कडक होतात प्रॉपर जर आपण भिजवून वगैरे केलं तर एकदम छान अशा खुसखुशीत होतात आणि टिकतात पण त्याच्यात करू शकतो.
प्रॉपर, हो, प्रॉपर केले तर. चपातीचं जे आपण पीठ असतं त्याच्यात सुद्धा करू शकतो आपण त्याच्यात. आणि फक्त भाजताना ह्या खूप मोठ्या गॅसवर नाही भाजायच्या, नाहीतर लगेच करपतात आणि मऊ राहतात. त्यामुळे आपण थोडंसं मीडियम गॅसवरती भाजतो. छान आपली दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेतली आपण, कुठेही फुटली नाहीये, काही नाही अगदी.
आणि ते भाजताना ना खव्याचा असा मस्त एकदम एकदम स्वाद, एकदम सुवास अगदी सगळ्या घरभर सुटलाय.
हो, भाजताना तर त्याचा खवाचा खमंग सुटलेला आहे.
आता अशाच पद्धतीनं आपण बाकीच्या पोळ्या पण लाटून भाजून घेऊया.
तर आपल्या सगळ्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि ह्या सारणामध्ये आपल्या आणि पिठामध्ये 15 पोळ्या झाल्या त्याच्यामध्ये आपल्या मीडियम साईजच्या.
15 आणि साईज कसे ठरवतील आपण?
हो, ठरवते.
आता ह्या मध्यम साईजच्या केल्यात, फार मोठ्या पण नाही केल्या आणि फार छोट्या पण नाही केल्या.
हो, तर आता गॅस बंद करते. मस्त अशा खुसखुशीत अगदी छान झालेल्या आहेत अगदी.
इतक्या खुसखुशीत झाल्यात ना, म्हणजे ते हाताला जाणवतंय की अशा खुसखुशीत झालेल्या आहेत एकदम.
हो.
आणि टिकायला पण अगदी 4-8 दिवस तुमच्या व्यवस्थित टिकू शकतात.
हां.
अगदी झटपट होणारे आहेत. तुम्ही आत्ता बघितलंच की फक्त आपण पेढे आणून ते मिक्सरला व्हिपिंग करून घेतले, त्यामुळं खूप छान.
हो, किती पटकन होत आहेत. आणि ह्याचा थोडासा कलर जो ब्राउनिश दिसतोय तो पेढ्याचा कलर जो होता कारण आपले हे कंदी पेढे होते त्यामुळे तो ब्राऊन कलर होता आणि तेच खमंग लागतात, त्यामुळे आपण तसेच घेतलेले होते पेढे की थोडेसे खवा हा भाजत नाहीये, तर त्यामुळे त्यामुळे पोळी सुद्धा ही खूप खरपूस लागणार आहे.
पेढे, हां, कारण खवा भाजताना आपण इतका खरपूस भाजत नाही, पण पेढे मात्र खरपूस असतात.
म्हणजे दिसायला जरी ब्राऊन दिसली तर एकदम खरपूस लागणार आहे ती.
<laughs> तर आज आपण मस्त पेढ्याच्या पोळ्या झटपट होणाऱ्या ती रेसिपी बघितली आणि आम्हाला खरं तुमच्या पेढ्याच्या पोळ्या, कारण बऱ्याच ह्याच्या कॉमेंट्समध्ये होत्या की आम्हाला सांगा, तर तुम्ही नक्की करून बघा ज्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
मस्त असे झालेले होतोय की हो. म्हणजे आपल्या सबस्क्रायबर आहेत दीपिका शुक्ला, त्यांनी आपल्याला प्लीज अगदी असं म्हणून खूप छान पद्धतीनं सांगितलं होतं की मला दाखवा, तर त्यांच्यासाठी आपण thank you. तुमच्यामुळं आम्ही हा खरंच व्हिडिओ केला, झटपट केला अगदी.
झटपट केला. आणि आपले जे बाकीचे पण सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी सुद्धा आम्हाला नक्की नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील आणि आपण नक्की ते व्हिडिओ बनवूया. आणि आजची आमची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, आम्हाला खात्री आहे की नक्की आवडणार, तर तुम्ही या पोळ्या करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
नक्कीच आवडणार आहे. ही
रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या YouTube, Instagram आणि Facebook या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.